शाळा व्यवस्थापन समितीचे आदरणीय अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि माझे अध्यक्ष उपाध्यक्ष, खरं तर अध्यक्ष उपाध्यक्षाच्या पुढचे आहेत ते दोघं व्यक्ती. त्या शाळेचे दोन मजबूत खांब आहेत आणि त्या दोन खांबांना त्या शाळेची खूप गरज आहे. पुढे बोलतो मी त्याच्यावर. जो काही सदिच्छा समारंभ, निरो मी निरोप समारंभ म्हणणार नाही, सदिच्छा समारंभ किंवा शुभेच्छा समारंभ म्हणेन, कारण टेबल भरलाय त्या शुभेच्छांनी. खरं तर हा खेराडे वांगी दिलेला मला एक भारतरत्न असं समजेन. या कालावधीत या उपस्थित कार्यक्रमासाठी माझे सर्व विद्यार्थी मित्र हो, चांगले वाईट गुण प्रत्येकात असतात, चांगले वाईट गुण प्रत्येकात असतात. शुद्धता आपल्या विचारामध्ये असावी. चांगले वाईट विचार गुण प्रत्येकात असतात, शुद्धता आपल्या विचारात असावी. सुंदर फुलात सुद्धा किडे असतात, सुंदर फुलात सुद्धा किडे असतात. कुठं दगडातही हिरे सापडतात. वाईट सोडून फक्त चांगलं बघा, वाईट सोडून फक्त चांगलं बघा, दगडात सुद्धा तुम्हाला देव दिसेल. गेल्या सहा वर्षात आप्पा खरं सांगतो, नाना खरं सांगतो, या गेल्या सहा वर्षात मला अनेक देव इथं दिसलेले आहेत आणि म्हणूनच म्हणूनच मी तुमच्या समोर ताट मानेनं उभा आहे. नाना, तुमचा शब्द अगदी खरा ठरला. तुम्ही ज्यावेळेला इथून शाळेतून जाल त्यावेळेला तुमची कॉलरी ताट असेल. त्या प्रसंगावर मी येणार आहे, पण पहिल्यांदा माझी बदली का झाली आणि आप्पा या क्रिया प्रतिक्रिया ज्या उम-, उमटत आहेत त्या पूर्णपणे थांबवा अशी एक माझी विनंती आहे. कारण का बदली केली याचा विचार कुणीच करू नका. कारण ज्यावेळेला एखादा कर्मचारी सेवेत येतो त्यावेळेला त्याच्याबरोबर बदली हा शब्द सुद्धा येतो, तो अविभाज्य घटक होतो आणि त्याला नाईलाजानं काही गोष्टी कराव्या लागतात. आणि असाच एक भूकंप दोन हजार अठरा साली झाला आणि त्यामध्ये मी इथं सर जसं म्हणले तसं दुर्दैवाने इथं आलो, कारण मला हा भाग नवीन नव्हता. मला इथं ज्यावेळेला मी शिवडी फाट्यावरून आत आलो त्यावेळेला मी माझ्या मिसेसला म्हटलं मला माझ्या कोळ्यात आल्यासारखं वाटायला लागले, कारण तेरा वर्ष मी काम केलं तो हिरवागार भाग होता आणि मी नवीन भागात काम केल्यामुळे मला जरा थोडंसं वेगळं वाटत होतं. ज्यावेळेला मी तेरा जूनला इथं हजर व्हायला आलो, येताना मी पहिल्यांदा बोर्ड वाचला देवनगर खेराडेवांगी. ज्योतिबाचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर पडला, आजही तो कायम आहे आणि आताही सोबत येऊन जाणार आहे. इतकं थोडक्यात सांगेन, सहा वर्षाची सेवा जी आहे ती यशाचा षटकार असा मी म्हणून एका छोट्या मध्ये बांधेन. बदली प्रक्रियेवर येतो, वेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या. खरं तर आजही माझ्या मनात घालमेल आहे, अजून काही वर्ष आपण ती घालमेल कायम राहणार आहे. कारण या शाळेतनं जाणं मी काश्मीरहून शाळेला हे सोडून जाणं इतकं सोपं नाही, कारण मी या बदली प्रक्रियेत या इथल्या बांधवांना सोडून बऱ्याच जणांबरोबर बोललो की बदली करू का नको म्हणून. पण मी या कामी माझ्या बोरगावच्या शाळेत आम्ही आम्ही फेब्रुवारी पाचला अमरावतीला माझा एक मित्र आहे भरत बोबडे सर म्हणून, आता ते वर्ध्याला आहेत सध्या, त्यांना मी एकदा फोन केला. पंचवीस मिनिटं मी बोलत होतो या बदली काय करावं. त्यांनी मला पहिल्याच झटक्यात उत्तर दिलं, सर तुम्ही तुमची जर इच्छा असेल ना जर दिवशी बदली करा. तर तुम्ही असं का म्हणताय म्हणलं. तर त्यांनी एक उत्तर चांगलं छान दिलं. आम्ही डीएडला सुद्धा शिकलोय सर, जगताप सर कुठे गेले, आत गेले. तर हवा हवा संघर्ष, नको नको संघर्ष आणि मॅडम हवा नको संघर्ष हे आपण शिकलोय. आणि ज्या वेळेला आपण एखाद्याला हवा हवा असतो त्यावेळेला निघून जाणं कधीही चांगलं. आणि त्यानं मला सांगितलं की सर तुम्ही आता सध्या अशा ह्याच्यामध्ये आहे की तुमची शाळा सगळ्याला हवी हवीची आहे आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांना हवा हवं वाटताय. तुम्हाला वाटत असेल पुढची काही स्वप्न असतील तुमची मुलाबाळांविषयी, तुमच्या घरच्यांविषयी जर स्वप्न असेल तर त्या स्वप्नांना वाट द्यायची असेल तर तुम्ही निश्चितपणे इथून निघून जावा. आणि असंही होईल की तुम्हाला कदाचित म्हणतील आता तुम्ही बास करा, इथून दुसरा कोणतरी येऊ द्या, ते म्हणायच्या आत इथून निघून जावा. मला त्या उत्तरानं खूप समाधान वाटलं, पण आजही त्यांच्या उत्तरानं माझं समाधान झाले, पण मनात माझ्या आजही ती घालमेल कायम आहे की त्याने एक उदाहरण छान दिलं. सचिन तेंडुलकर खूप फॉर्म मध्ये होता. मी त्याचं मी म्हणजे सचिन घरात माझ्या फक्त सचिनचं चित्र आहे, मी फॅन आहे सचिनचा. एक दोन तीन आयडॉल मी माझ्या आयुष्यात मानतो, एक Mahatma Gandhi, doctor A P J Abdul Kalam आणि सचिन तेंडुलकर. तर त्यांनी सुद्धा सांगितलं की सचिनला सगळे सगळ्या जगाला वाटत होतं की सचिन रिटायर होऊ नये, भले नुसतं बॅट घेऊन उभा राहू द्या नॉन स्ट्राईकवर, पण तो रिटायर झाला. त्यामुळं मला एक छान उदाहरण दिलं, बरं वाटलं. आणि ज्या वेळेला अकरा जूनला माझी बदली झाली, मी बाहेर आलो, घरचं काम चालू होतं आणि आम्ही दोघं पण गेलतो, कारण गाडीतून फरशी घेऊन गेलतो. आणि येताना म्हणलं चल मिसेस तू पण चल म्हटलं तुला जिल्हा परिषद सांगली दाखवतो, कधी तुझं जाणं बघणं होणार नाही, आज मी तुला दाखवतो चल म्हणलं असू दे. आणि बदली करून बाहेर आलो, माझ्या मित्राची पण मिसेस तिथं आली होती, दोघे जण गाडीत बसल्या होत्या. सांगितलं माझे बदली झाल्या आणि अशा अशा ठिकाणी झाल्या. त्यांना लगेच घरी फोन लावला, राजवीर फोनवर होता, तर सांगितलं अरे आपली बदली झाली आता आणि आपल्याला आता बदलून जावं लागतंय. मग आमच्या मित्रांबरोबर मी बोलत होतो, दहा पंधरा मिनिटांनी त्यांना आईला फोन केला. म्हणजे मी माझी जी अवस्था आहे ना पंधरा मिनिटांनी मला ठीक झाली. आई मला गावात कसं वाटायला लागलं, आपलं काही चुकलंय का? म्हणजे मला म्हणजे मला जी फिलिंग येते ते इथे आमच्या चौघाला पण आहे. हे एवढं कनेक्टेड आम्ही या गावाशी झालोय, इथल्या मातीशी झालोय, इथल्या प्रत्येक. म्हणून मी पहिली जी ओळ म्हटलं ना, मला अनेकात इथं देव दिसलाय, माणूस नाही म्हणत मी, इथं अनेकात देव दिसलाय.
यानंतर तेरा जूनला मी इथं हजर झालो. तेरा जून दोन हजार अठरा साली आणि चौदा जून दोन हजार चोवीसला माझा प्रवास संपला, सहा वर्ष एक दिवसानं. या कालावधीत मला तीन गट शिक्षणाधिकारी लाभले. त्यातले आदरणीय नायकोरी साहेबांचा सहवास फार मोठा होता, त्यांच्यामुळे माझ्या नावाला खरं लौकिक प्राप्त झाला. त्यांचे खूप या क्षणी मी आभार मानेन. या दरम्यान राजे साहेबांकडून थोडा चार्ज आला. आता ज्ञानेश्वर चिमटे साहेब या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी काम पाहत आहेत. या दरम्यान तसंच राजेसाहेब विस्तार अधिकारी म्हणून होते, चिमटे साहेब म्हणून विस्तार अधिकारी होते. त्यानंतर तीन केंद्र प्रमुखांचा सहवास लागला. आदवे साहेब असतील, हे दोनच मिनिटे, आदवे साहेब असतील, कांबळे साहेब असतील आणि आता माझे मित्र तरुण तुपकर, गुंदे, विश्वजित पवार साहेब असतील, या तिघांचा सहवास लाभला. याबरोबरच तीन मुख्याध्यापकांचा सहवास लाभला. कोकणी सर असतील, कांबळे मॅडम थोडा दिवस होते चार्ज, आणि तुम्ही तीन मुख्याध्यापकांचा सहवास लाभला. तसेच या इथं हजर होताना अजून प्रदीप पवार सर आलेले नाहीत, मी त्यांना बोलवले, येणार आहेत ते. ज्यावेळेला मला हजर व्हायचं होतं त्यावेळेला पहिला नंबर मला राहुल मोरे म्हणून माझे मित्र आहेत कापूसखेडचे, त्यांनी मला नंबर दिला आणि मी त्यांच्याशी पहिल्यांदा बोललो, ते प्रदीप पवार सर. त्या उपशिक्षकांपासून ते अगदी अं, या वर्ष गेल्या वर्षी हजर झालेल्या मोहिते मॅडम, या आठ उपशिक्षकांचा मला या दरम्यान इथं सहवास लाभला. आणि अठरा सालापासून ते गेल्या वर्षी तेवीस चोवीस पर्यंत दोनशे चौऱ्याऐंशी शिक्षक सॉरी विद्यार्थ्यांनी दोनशे विद्यार्थ्यांनी इथं ऍडमिशन घेतलं, मला त्यांचा सहवास लाभला आणि माझ्या हाताखालून जवळजवळ सहासष्ट विद्यार्थी सहा वर्ष मी त्यांना ज्ञानार्जनाचं काम केलं. एवढ्या जणांच्या सहवासात मी तारून सुलाखून निघालो. आणि ज्या दिवशी माझी बदली झाली त्या दिवशी मी माझे जेवढे व्हॉट्सअप ग्रुप होते त्या कनेक्ट असणारे एक दोन ओळीचाच मेसेज टाकला होता, ज्यांनी माझी कार्यक्षमता वाढवली त्या सर्वांचा मी ऋणी राहील, खरंच कायम ऋणी राहील. यानंतर मगाशी मी म्हणल्याप्रमाणे ह्या सहा वर्षाच्या कालावधीसाठी मी फक्त यशाचा षटकार एवढंच असे म्हणेन. दरम्यानच्या कालावधीत अं, आमच्या भगिनी मोरे मॅडम यांच्या आई गेली सहा महिने झालं त्यांच्या आजारपणामुळे थोडंसं अत्यवस्थ होते आणि दरम्यानच्या कालावधीत त्यांचं दुःखद निधन झालं. माझी बदली त्या दरम्यान झाली. खरं तर अशा वेळेला आपण आधार द्यायला गेलं पाहिजे आणि आम्ही सगळ्यांचं नियोजन पण केलं, पण माझी बदली झाल्यामुळे मला त्यांच्याकडं जाता आलं नाही. या मनोगताच्या निमित्तानं निश्चितपणे मॅडम माझ्या कुटुंबियाच्या वतीनं मी तुम्हाला या जो दुःखाचा डोंगर आपल्या वरती कोसळलाय त्या दुःखातून सावरण्याचं ईश्वर बळ देवो. आणि माझे मित्र तोडकर सर खूप चांगले आहेत, निश्चितपणे तुमच्या मागं ते आधारवड म्हणून उभा राहतील. तुमच्यापर्यंत मला येता आलं नाही याबद्दल मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मॅडम दिलगिरी व्यक्त करीन. आमचं कुटुंब तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही, कृपया त्याबद्दल कुठलंही किल्मिष आपल्या मनात नसावं आणि या निमित्तानं मी तुमच्याबद्दल एक संवेदना व्यक्त करतो.
जाता जाता झाला, आता थांबवत आता तुमचं जास्त मी कालावधी घेत नाही. शेवटची एक ओळ सांगतो आणि थांबतो. फुले रोज उमलतात, फुले रोज उमलतात, ज्योती अखंड जळतात, आयुष्यात चांगली माणसे मिळतात, आयुष्यात चांगली माणसं नकळत मिळतात. तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ आहे, तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ आहे. एखादं जोडणं, एखादा माणूस जोडणं आणि जोडून ठेवणं हा आपल्या आयुष्याचा खरं तर मेळ असतो. गेल्या सहा वर्षात खूप माणसं मला मिळाली, म्हणून मी पहिल्यांदाच म्हटलं की माझ्यासाठी देव माणूस आहे. बदली प्रक्रियेला ज्यावेळेला मी आप्पा गेलो आणि उभा राहिलो, तिथं एक प्रक्रियेचा भाग होता, दोन मिनिटं प्रक्रियेचा भाग होता, उभा राहिल्यानंतर आपलं नाव सांगायचं होतं. म्हणजे नाना तुमच्या शब्दाला इथं सुद्धा न्याय मिळाला. मी उभं राहायच्या आधी आमचे सांगली जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी आदरणीय गायकवाड साहेबांनी माझं नाव सांगितलं तिथं. आणि मॅडम आता तृप्ती देळुमुसे आमच्या सीओ मॅडम आहेत, त्यांना ओळख करून दिली की ही व्यक्ती आपल्या जिल्ह्यातील जी मॉडेल स्कूल आहे त्या शाळेतील शिक्षण यांची बदली करायची का. त्यांना थोडंच मी थोडंसं म्हणलो, बाय साहेब माझी विनंती आहे, मला घरगुती कारणास्तव मला बदली पाहिजे आणि कृपया असं काही करू नका. आणि मी सांगितलं माझ्या शाळेत पाच शिक्षक आहेत आणि मी गेलो तर हे अजून यायला इच्छुक भरपूर जण आहे. म्हणून त्यासाठी एक म्हणेन की एकटा जरी गेलो असलो, एक स्कीम ऑफर असते, बाय वन गेट टू, एकटा गेला तर दोन आणखी, म्हणजे एक जर गेला तरी दोन एकट्याचं जे काम करतो म्हणजे त्याही पेक्षा मातब्बर माणसं म्हणेन मी, त्याही पेक्षा मातर मातब्बर माणसं देवाने इथं आणली. निश्चितपणे एक चांगलं नाव लौकिक जो मिळाला तर त्यावेळेला म्हणताना मॅडमने म्हणजे एक खेराडे एक दोन मिनिट खेराडवांगीला जो नाव लौकिक म्हणजे अगदी पोरे सर हे नाव नुसतं तेरा वर्ष वाळवे तालुक्यात होतं, परंतु सहा वर्षानंतर मॉडेल स्कूल मधले पोरे सर आले, पोरे सर आले असं म्हणतात. परवा आमची वाळवे तालुक्यात गुणवत्ता कक्षेची बैठक बैठक होती, केंद्रातील एक दोन शिक्षकांना बोलवतो, माझी त्यासाठी निवड झाली आणि मी गेलो होतो. आणि पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर इतकं म्हणजे सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आलं, हा आला आला माणूस आला, मी येईन मी येईन मी येईन परत येईन म्हणत एकदाचा वाळवा तालुक्यात आला. म्हणजे इतकं मला आनंद आला की मला कोणाला thank you म्हणायला जमना, एवढा मला आनंद आला. क्षणभर असं वाटलं की ते रोहित शर्मानं परवा ब्याण्णव रना केला ना, आनंद साजरा केला का नाही, तसं मला वाटलं. मला मला सगळे लोक स्टेडियममध्ये उभं राहून स्टँडिंग ओव्हेशन द्यायला लागले, एवढा आनंद. म्हणजे बऱ्याच जणांच्या मनात शंका आहे की सर वाळवा तालुक्यात का गेले, पण थोडंसं काढतो, तेरा वर्षाचा माझा तिथला सहवास आहे, बऱ्यापैकी शिक्षकांची ओळख आहे, माणसांची ओळख आहे, त्यामुळे मला काही ते नवीन वातावरण नाही. पण एक निश्चितपणे की इथं मी प्रवाहाबरोबर काम केले आणि तिथं थोडंसं प्रवाहाच्या विरोधात काम करायचं आहे.
इतकं संघर्ष आहे गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी. इथं प्रवाहाबरोबर काम केलं, पण आम्हाला तिथं प्रवाहाच्या विरोधात जाऊन काम करायचं आहे. सरांनी बोलता बोलता सांगितलं की या सहा वर्ष मी प्रामाणिकपणे काम केलं. शाळेतले जी काही कामं होती, काही काम असेल, अगदी लोकसहभागाचं जेवढं दहा ते पंधरा लाखाचं काम असेल, एक रुपयाही अगदी दादा अगदी मनापासून सांगते, एक रुपया इकडचा तिकडचा केला नाही. प्रत्येक रुपया रुपया इथल्या फरशीत, इथल्या मातीत, इथल्या विट्यात या विद्यार्थ्यांना खर्च केलाय. आणि म्हणूनच इथून पुढं जी काही भोगा उपक्रम आम्ही सुरू केलाय याचा परिपाक करून दहा पंधरा वर्षानंतर एक चांगली दर्जेदार पिढी तुम्हाला पाहायला मिळेल दोन हजार तीस सालानंतर. हे निश्चितपणे मी या स्टाफच्या वतीनं तुम्हाला ग्वाही देतो. पुनश्च एकदा माझा हा सदिच्छा समारंभ मुख्याध्यापकांनी, सर्व शिक्षक वृंदांनी, शाळा व्यवस्थापन समितीनं आयोजित केला, या सर्वांचं मी निश्चितपणे आभार धन्यवाद मानणार नाही. तुमच्या मी नेहमी ऋणात राहीन. सगळेजण ज्योतिबाला जातात या गावातले, मी काही वर्षानं कदाचित इस्लामपूरला जाऊन राहणार आहे. निश्चितपणे एक कॉल करा आणि आपल्या सेवेची मला संधी द्या, तिथं एक आपला हॉल्ट घ्या, ही विनंती करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.